वाड्या वस्त्यांची वीज भारनियमन रद्द करा. मनपाडळे, पाडळी, अंबप, अंबपवाडी परिसरातील नागरिकांनी केली मागणी. हातकणंगले तालुक्यातील मनपाडळे, पाडळी, अंबप, अंबपवाडी परिसरातील माळभाग शेती रस्त्यावरील भारनियमन महावितरणने रद्द करण्याबाबत शिवसेना उबाटा पक्षाच्या वतीने महावितरणच्या पेठ वडगाव विभागाचे उपअभियंता महामुनी यांना निवेदन देण्यात आले. वारंवार या मागणीमधील भारनियमन केले जाते, यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांना त्रास होत आहे. लवकरात लवकर हा अन्यायकारक निर्णय मागे घ्यावे. जोपर्यंत भारनियमन बंद होत नाही तोपर्यंत या भागातील कोणीही वीज बिल भरणार नाही, असा पवित्रा नागरिकांनी घेतला. निवेदन देऊन यांच्यावर काहीच कारवाई झाली नाही तर वडगाव विभागाला जोडणाऱ्या सर्व कार्यालयाला टाळे ठोकून ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी सागर चोपडे, किशोर जासूद, पंडित निर्मळे, भरत खोत, निलेश खुर्द, दीपक सूर्यवंशी, महादेव मुळीक, विजय पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
की आपल्याला प्रोटोकॉल चेंज करता येत नाही, म्हणजे मोठा तो केला त्यानंतर तो सस्पेंड होईल. त्यामुळे त्याच्यात काय करू शकत नाही. आणि ओव्हरऑल सगळीकडे जिल्ह्यात चालू आहे सध्या. मान्य आहेत सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत त्या तीव्र आहेत. बघू थोडंसं हे कसं आहे, ऑकेजनली होते, हे काय कंटिन्युअसली होत नाही. ज्या वेळेला डिमांडचा विषय येतो त्यावेळेलाच होतं. बघू की यात 2-4 दिवसात होईल, त्यात फरक पडेल.
नाही, आता झाला विषय काय माहिती आहे का?
मळे भागातल्या का लाईट का तुम्ही साहेब गावातल्या पण घालवा.
या ठिकाणी
ज्या ज्या वस्ती वाड्या आहेत त्या ठिकाणी जाते, गाव लेवलला जात नाही लाईट. तिथं काय लोड शेडिंग होत नाही गाव लेवलला?
गाव लेवलला होत नाही, कारण की शेतीत पंपाचा लोड हा प्रॉमिनंट लोड असतो आणि गावठाण फीडरचा लोड कारण नसताना काय माहिती आहे का, सगळ्यांबरोबर हे करता येत नाही. आपल्याला लोडनुसार करतोय आपण, चेहरे
मग आमचं ते जीटी आहे नाही ते जोडून द्या गाव लेवलला आम्हाला.
बघा साहेब, विषय काय माहिती आहे का? बघा.
किती वेळा तुमच्याकडे आम्ही येणार?
2 मिनिटं. विषय काय आहे, एक तर ती लोक राहतात डोंगर भागात. आज अशी परिस्थिती आहे तिथं म्हणजे घरातनं बाहेर पडता लोकांना येत नाही. शहरी भागात माणसं आणि मला सांगा, तुम्ही या ठिकाणी याचं बिल घेताय का?
पहाटेची
किंवा रात्रीचा व्हिडिओ लावा हो. रात्री व्हिडिओ लावा पुन्हा मोबाईलमध्ये.
तुम्ही आमची बिल घेताय ना साहेब? तुम्ही सगळ्यांची घेताय सा काय शेतकरी काय बिल देत नाही का?
आणि
शेतकरी काय फुकट वापरतोय का?
एक दिवस लेट झालं की लगेच पकड घेऊन येता तुम्ही.
आणि का आम्हाला इथं यायची वेळ
एक 2 मिनिटं फक्त ऐका. तुमच्या सगळ्या समस्या मला माहिती आहेत. एखाद्या भागात, दुर्गम भागात राहिल्यानंतर ज्या समस्या येतात लाईट नसल्यावर, ते सगळं मला मान्य आहे. त्याच्यात तुम्ही जे म्हटलं की नाही, त्याच्यासाठी आता आम्ही जवळजवळ 25 ते 30 लाख रुपये तुम्हाला आता मंजूर करून घेतले, ती कामं चालू करणार आहे. ज्या वस्त्या आपल्याला सहजासहजी काढता येणार आहेत ते आता आम्ही आता या महिन्या 1.5 महिन्यात चालू करणार आहे काम.
जसं जे खर्चाचा जसं बजेट येईल आपल्याला तसं तसं आपण ते करू. त्यामुळे आता मॅक्झिमम जे लोक आहेत ना त्याचं आता आमचं काम चालू होईल ह्या महिन्याच्या.
विषय काय चाललाय माहितीये का? महावितरणची पूर्णपणे ही कसं हे सगळं पूर्ण नाटकं चालू आहे. कारण विषय कसा आहे माहितीये का, परवा एका दिवसात तुम्ही मागच्या वेळी आम्ही आंदोलन केलं, एका दिवसात त्यावेळी आम्हाला पाहिजे काय म्हणले, हा ते चालू केली. त्याच्या आधी काय म्हणलं असं याला फंड लागतो, हे लागतंय, ते लागतंय, अशा बाता लोकांनी मारल्या तुमच्या डिव्हिजनच्या लोकांनी. त्यानंतर तुम्ही एका दिवसात त्यावेळी कशी लाईट चालू झाली, म्हणजे आम्ही यायच तुम्ही वाट बघताय का हो? आम्हाला काय साहेब तुमचा विरोध नाही. आम्हाला तुमच्या
ठीक आहे, त्याचाही उत्तर देतो. त्या एका दिवसात असं काही झालेलं नाही. जो मायनर लोडचा जो विषय होता तो सगळीकडेच आंदोलन त्यावेळेस चालू होतं अख्ख्या कोल्हापूर सर्कलमध्ये. आपल्याकडून जे काय येतं तुमचं जे खालून लोकांचं लोकांनी आंदोलन केलं, आम्ही ते वरती डिव्हिजनला कळवत असतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.